नमस्कार मंडळी, मी नेहा आणि तुम्ही पाहतात सत्यदर्शन News. इथे आपण करतो सत्याचा उलगडा. आज आपण चर्चेत घेतोय महाराष्ट्राच्या राजकारणाचा असा खेळ ज्याचा प्रत्येक दिवस, प्रत्येक हालचाल आणि प्रत्येक बातमी राज्याच्या भविष्याचा संपूर्ण चेहरा बदलण्याची क्षमता ठेवते. कारण आजचा महाराष्ट्र केवळ राजकीय चढाओढीच्या खेळात अडकलेला नाही, तर हा असा काळ आहे जिथे प्रत्येक नेता पडद्यामागून नवीन समीकरणं जुळवतोय, प्रत्येक पक्ष आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी धडपडतोय आणि भाजपसारखा राष्ट्रीय पक्ष राज्याचं समीकरण केंद्राच्या संख्याबळाशी जुळतं का नाही याचा गणिती विचार करून पुढची चाल आखतोय. आपण जे काही पाहतोय ते केवळ सरकार पाडणे किंवा टिकवणे इथपर्यंत मर्यादित नाही, तर या राज्याच्या राजकारणातील तीन मोठे चेहरे एकनाथ शिंदे, अजित पवार आणि उद्धव ठाकरे यांचा राजकीय अस्तित्व, त्यांचा पुढील प्रवास आणि त्यांच्या पक्षांचं भवितव्य या तिन्ही गोष्टी सध्या एका प्रचंड अनिश्चिततेच्या टप्प्यावर उभ्या आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज आपण पाहतोय ते महाराष्ट्रातील बंडखोरींचं नाटक नाही, तर राष्ट्रीय स्तरावरचं मोठं समीकरण. कारण नितीश कुमारांनी बिहारमध्ये भाजपला झुकायला भाग पाडलं, त्याचा खोल परिणाम आता महाराष्ट्राच्या राजकारणात दिसतोय. बिहारमध्ये भाजप मोठा पक्ष होता, परंतु तरीही त्यांना नमावं लागलं. नितीश कुमारांनी यातून दाखवून दिलं की संख्याबळ राज्यातलं असो किंवा केंद्रातलं, मोठा प्रश्न आहे तो सहयोग्यांवरचा अवलंबित्वाचा. आणि तसंच आज महाराष्ट्रात दिसतंय, जिथे राज्यात भाजप मजबूत आहे, पण केंद्रात त्यांना शिंदे, अजित पवार आणि कदाचित भविष्यात उद्धव ठाकरे किंवा शरद पवार यांच्याही पाठिंब्याची आवश्यकता भासतीये. म्हणजेच खेळ वरून साधा दिसतो, पण प्रत्यक्षात सगळ्या दोऱ्या दिल्लीमध्ये हलतायत. या सर्वांमध्ये महाराष्ट्रात पहिलं समीकरण गुंतागुंत वाढवणारं म्हणजे एकनाथ शिंदे यांची स्थिती. 2022 साली केलेल्या बंडानंतर त्यांनी भाजपसोबत सरकार स्थापन केलं, मुख्यमंत्रीपद मिळवलं, सत्ता मिळवली. पण या 2 वर्षात त्यांनी स्वतःची राजकीय ताकद वाढवली का, की ती आणखीनच कमी झाली, हा प्रश्न आज त्यांच्यासाठी सर्वात मोठा प्रश्न ठरू लागलाय. शिंदे यांच्या पक्षाची कायदेशीरता अजूनही न्यायालयात अडकलेली आहे. धनुष्यबाण कोणाचा हा वाद अजूनही निकालाच्या प्रतीक्षेत आहे. आणि भाजप आता अलीकडेच या संपूर्ण वादात अस्वस्थतेचं वातावरण निर्माण करताना दिसतंय. भाजपने स्वतःच्या 132 आमदारांच्या बळावर आणि अपक्ष, छोटे गट यांच्या पाठिंब्यावर राज्यात 138च्या आसपासचं बळ उभं केलंय. सत्ता टिकवायला लागतात 145 आमदार. म्हणजेच सगळा खेळ फक्त 7 आमदारांचा आहे. म्हणजेच शिंदे नसले तरी भाजप तांत्रिकदृष्ट्या सत्ता टिकवू शकतो. पण इथे खरा प्रश्न महाराष्ट्राचा नाहीये, केंद्राचा आहे. केंद्रात शिंदेंचे 7 खासदार महत्त्वाचे ठरतात. याच कारणामुळे भाजप शिंदेंना पूर्णपणे सोडू शकत नाही, पण त्यांच्या पर्यायाची तयारी मात्र सुरू आहे.
दुसरीकडे अजित पवारांची स्थितीही खूपच गुंतागुंतीची आहे. एकेकाळी राष्ट्रवादीचे मोठे चेहरे असलेले अजित पवार आज बंड करून भाजपसोबत गेले, डिप्टी सीएम झाले, पण केवळ एक खासदार त्यांच्या गटात असूनही त्यांच्यासाठी पुढील समीकरण कठीण होतंय. भाजपला त्यांची केंद्रात मोठी गरज नाही आणि राज्यात अजून कमी. हे गणित अजितदादांसाठी धोकादायक ठरतंय, कारण 2024च्या निकालानंतर त्यांच्या गटात नाराजीने भरत चाललंय, पक्षात तणाव आहे, कार्यकर्त्यांचं मनोबल ढासळलंय आणि हे पाहणारा भाजप त्यांच्या पर्यायाचा विचार करतोय असं चित्र निर्माण झालंय. त्यामुळेच शरद पवारांकडे पुन्हा कार्यकर्त्यांचा कल वाढताना दिसतोय. आता येतो सगळ्यात मोठा प्रश्न, भाजप कोणाला पर्याय म्हणून पुढे करतोय? दोन शक्यता आहेत, शरद पवार किंवा उद्धव ठाकरे. या दोघांकडे अनुक्रमे 8 आणि 9 खासदार आहेत आणि हे आकडे केंद्रातील कोणत्याही सरकारसाठी अत्यंत महत्त्वाचं ठरतात. इथेच महाराष्ट्राचा खेळ राष्ट्रीय राजकारणाशी जोडला जातो. पहिला पर्याय शरद पवार. पवारांची राजनीती म्हणजे एका चालीने संपूर्ण बोर्ड बदलणं. 2019ला त्यांनी शिवसेनेला अडचणीत टाकलं, भाजपला बाहेरून पाठिंबा देऊन सरकारचा तोल बिघडवला आणि शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस ही महाविकास आघाडी उभी केली. आज ते पुन्हा एकदा तसंच काही करू शकतात, कारण त्यांच्याकडे अजित पवारांचं राजकारण संपवण्याची संधी आहे. भाजपने शरद पवारांना सहकार्य दिलं तर राष्ट्रवादीत मोठा उलटा प्रवाह होऊ शकतो, मोठी नावं परत जाऊ शकतात. सुप्रिया सुळेंकडे पक्षाचं नेतृत्व अधिकृतपणे येऊ शकतं आणि पवार पुन्हा एकदा किंगमेकर नाही तर थेट किंगची भूमिका निभावू शकतात. ही समीकरणं भाजपसाठी फायदेशीर, पवारांसाठी अजून फायदेशीर आणि अजितदादांसाठी सर्वात धोकादायक ठरू शकतात. दुसरा पर्याय उद्धव ठाकरे. राजकारणात परमनंट एनिमी नसतात हे आपण अनेकदा ऐकलंय. आज जरी भाजप आणि उद्धव ठाकरे कट्टर विरोधक झाले असले तरी परिस्थितीने त्यांना पुन्हा एकत्र आणण्याची शक्यता निर्माण केली आहे. उद्धवांकडे 9 खासदार, शिंदेंपेक्षा जास्त. जर धनुष्यबाणाचा निकाल ठाकरेंच्या बाजूने आला तर शिंदेंचं राजकारण जवळजवळ संपुष्टात येईल आणि अशा परिस्थितीत भाजप हा ठाकरे हा पर्याय निवडू शकतो, कारण भाजपसाठी केंद्राचं संख्याबळ हे सध्या राज्यापेक्षा जास्त महत्त्वाचं आहे. आणि सगळ्यात मोठा मुद्दा म्हणजे मुंबई महापालिका. मुंबई ही शिवसेनेची राजकीय ओळख आहे, पण गेल्या 7 वर्षांपासून निवडणूकच नाही. जर आता निवडणूक झाली आणि भाजप मोठ्या बहुमताने जिंकला तर शिवसेनेचं राजकीय अस्तित्वच धोक्यात येऊ शकतं. मुंबई गेली तर ती पुन्हा मिळवणं जवळजवळ अशक्य आहे. त्यामुळे भविष्य वाचवण्यासाठी उद्धव ठाकरे तडजोड करू शकतात. हे विधान राजकीय सूचकांकडून अधूनमधून पुढे येतात. यामध्ये एक तिसरा अदृश्य प्रभावही आहे. उद्योग विश्वातील काही मोठे हात. मोदी पवार इक्वेशन जवळ आणण्यासाठी काही कॉर्पोरेट शक्ती काम करतायत अशी चर्चा आहे. महाराष्ट्रातील औद्योगिक प्रकल्प, जमीन, महापालिका करार, इन्फ्रास्ट्रक्चर हे सर्व घटक या समीकरणांना महत्त्व देतात. त्यामुळे राजकारण हे फक्त नेते ठरवत नाहीत, तर उद्योग क्षेत्र पडद्यामागून खेळाचा मोठा भाग ठरू शकतं.
या सर्व हालचालींमुळे महाराष्ट्रातील राजकारण एका निर्णायक वळणावर येऊन उभं राहिले. भाजपला राज्यात सत्ता टिकवण्यासाठी शिंदेदादा एवढी गरज नाही उरली. भाजपने त्यांचे पर्याय तयार केलेत, पण केंद्राचा संख्याबळ सांभाळण्यासाठी नवीन युती आवश्यक आहे. त्यामुळे पुढच्या काही दिवसात महाराष्ट्रात कोणता गट भाजपसोबत येणार, कोणता गट बाहेर पडणार आणि कुणाचं राजकीय अस्तित्व पूर्णपणे बदलणार हे सगळं ठरणार न्यायालयीन निर्णय, मुंबई महापालिका निकाल आणि दिल्लीतील अंतिम निर्णयावर. महाराष्ट्रात राजकीय भूकंप येणार का हे उत्तर पुढच्या आठवड्यात मिळू शकतं. पण एक गोष्ट नक्की, महाराष्ट्राचं राजकारण आता जुनी रेषा तोडून एका नव्या राजकीय समीकरणात प्रवेश करतंय. कोण कोणासोबत जाईल, कोण कोणाला सोडून देईल आणि कोणाचं अस्तित्व टिकेल हे पाहणं अत्यंत रोचक ठरणार आहे. सत्यदर्शन News तुमच्यासाठी हे सर्व सत्य समोर आणत राहील. मी नेहा, पुन्हा भेटूच. जय महाराष्ट्र.